शेतकऱ्यांसाठी 27 मेच्या सकाळच्या ठळक बातम्या. कपाशीचे बियाणे शेतकऱ्यांच्या हातात पडण्याअगोदरच घाऊक बाजाराला जिल्ह्यात काळ्या बाजाराची झालर लागली आहे. कपाशी सर्व जातींच्या बियाण्यांची कृत्रिम टंचाई असल्याचे भासवत घाऊक व्यापाऱ्यांनी किरकोळ विक्रेत्यांना चढ्या दराने खरेदीकरिता वेठीस आणले आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठात 2 दिवसांपासून कांदा बियाण्यांची विक्री सुरू आहे. आतापर्यंत 4.5 लाख टन कांदा बियाण्याची विक्री झाली असून त्यातून सुमारे 67 लाखांची उलाढाल झाली आहे. बियाण्याची विविध ठिकाणी विक्री करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पिवळ्या ज्वारीचा बाजारात तोरा, आवक कमी, दर 4100 रुपये प्रति क्विंटल. तुरीला सर्वाधिक 11,850 रुपये प्रति क्विंटल दर. राज्याचा 73% भाग दुष्काळाच्या छायेत. राज्यातील लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत, तरीही राज्यातील दुष्काळी परिस्थितीकडे राजकर्त्यांचे लक्ष नसल्याची टीका शरद पवार यांनी केली. मराठवाड्यात 16% पाणीसाठा. उत्तर भारतात कापूस क्षेत्रात मोठी घट, 3.5 लाख हेक्टर क्षेत्र कमी, लागवड पूर्ण, 5 लाख गाठींचे उत्पादन कमी येणार. यावर्षी शेतकऱ्यांकडून कापसाचे उत्पादन कमी असल्याने भाव वाढण्याचे मोठे संकेत. वादळी वारे पावसाचा सातारा जिल्ह्याला दणका. जिल्ह्याला वादळी पावसाने दिलेल्या दणक्याने तब्बल 9 जनावरांचा मृत्यू तर 3 नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. तसेच शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. उन्हाळी पिके भुईसपाट झाली आहेत. उष्ण झळांनी अंगाची काहिली. मध्य महाराष्ट्र विदर्भात उष्ण लाटेचा इशारा कायम. पीक विमा संरक्षकाकडून शेतकऱ्यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या. धामणगाव रेल्वे तालुक्यातून धक्कादायक प्रकार. साखरेचे ज्यूट पॅकिंग केवळ 60% कारखान्यांकडूनच. जानेवारीपासून कोटा रोखणार केंद्राची तंबी. शेतकऱ्यांच्या फायद्याचा निर्णय. केंद्राने वारंवार सक्ती करून सुद्धा कारखान्यांनी साखरेचे पॅकिंग ज्यूटच्या पोत्यात करण्यास कानाडोळा केला आहे. देशातील केवळ 33 कारखान्यांनी हे पॅकिंग केले आहे.